Majha Solapur news channel.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरवळ येथे सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. शिरवळ, तालुका दक्षिण सोलापूर येथील सर्व विद्यार्थ्यांना ब्रँडेड स्कूल बॅग्स, शैक्षणिक लेखन पॅड, शैक्षणिक लेखन साहित्य वाटप, कंपास व इतर साहित्य व खाऊ वाटप श्री सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्री सिद्धेश्वर सोनकांबळे साहेब यांच्यातर्फे वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी शिरवळचे सरपंच श्री शरणप्पा गौडनवरू, उपसरपंच श्री बसवेश्वर पाटील, शालेय व्यवस्थापक अध्यक्ष श्री धर्मराज जवळगी, उपाध्यक्ष श्री लक्ष्मण पाटील, सदस्य श्री शिवानंद गौडनवरू, श्री हनुमंत माळी, श्री प्रकाश बिराजदार, सर्व सदस्य, गावकरी, पालकवर्ग, मुख्याध्यापक व शिक्षक बांधव उपस्थित होते. शाळेच्या वतीने आभार व कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.